शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व अभियोग्यता धारकांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, जाहिराती अपलोड करण्यासाठी पंधरा जानेवारी ही शेवटची मुदत देण्यात आलेली आहे. त्यानंतर आपल्यासाठी पसंतीक्रमची सुविधा देण्यात येईल. बघा, ही पसंतीक्रमची सुविधा अत्यंत काळजीपूर्वक करणे आवश्यक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शैक्षणिक अर्हतेनुसार D Ed, B Ed, M A B Ed किंवा सर्व असल्यास नेमका कोणता प्राधान्यक्रम सर्वात आधी द्यावा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या पाहणार आहेत मित्रांनो. कारण शक्यतो ही शेवटची शिक्षक भरती ठरू शकते. या ठिकाणी चूक झाल्यास पूर्ण आयुष्यभर पस्तावा होऊ शकतो. बघा, आपण एक एक अर्हतेनुसार पाहूया. समजा मी डी एड पहिला पेपर किंवा सी टी टीचा पहिला पेपर पास आहे आणि मी डी एड आहे, तर काय करायचं मित्रांनो, सर्वात आधी जिल्हा परिषद एक ते चार हा पसंतीक्रम निवडा. जरी तुमच्या जिल्ह्यापासून गावापासून लांब असेल तरी सर्वात आधी जिल्हा परिषदेला प्राधान्य द्या. त्यानंतर महानगरपालिकेचे प्राधान्यक्रम भरा, नंतर नगरपालिकेचे भरा आणि सर्वात शेवटी खाजगी संस्थेचे प्राधान्यक्रम भरा मित्रांनो. कारण जिल्हा परिषदेमध्ये वेतनाचा कुठलाही प्रकारचा प्रश्न उद्भवत नाही. आता समजा एखादा कॅन्डिडेट समजा तो बी एड आहे, टी ई टीचा दुसरा पेपर किंवा सी टी टीचा दुसरा पेपर पास आहे, तर त्याने सुद्धा सर्वात आधी जिल्हा परिषदमध्ये सहा ते आठ हे पसंतीक्रम आधी सर्वात निवडायचे मित्रांनो. त्यानंतर महानगरपालिकेचे पसंतीक्रम, नंतर नगरपालिका आणि सर्वात शेवटी खाजगी संस्थांचे पसंतीक्रम निवडावे मित्रांनो. त्यानंतर बघा, समजा मी डी एड आहे, बी एड आहे, टी ई टीचा पहिला पेपर व दुसरा पेपर किंवा सी टी टीचा पहिला पेपर किंवा दुसरा पेपर पास आहे, म्हणजे मी डी एड पण आहे, बी एड पण आहे, टी ई टीचा पहिला किंवा दुसरा पेपर पण पास आहे, तर सर्वात आधी मित्रांनो जिल्हा परिषद सहा ते आठसाठी प्राधान्यक्रम द्या. नंतर कारण त्या ठिकाणी सहा ते आठसाठी आपलं वेतन जास्त असतं मित्रांनो. नंतर मग जिल्हा परिषद एक ते पाचसाठी प्राधान्यक्रम भरावा, कारण जिल्हा परिषदमध्ये सहा ते आठसाठी विशेष शिक्षक म्हणून ओळखला जातो आणि त्याला वेतन जास्त असतं. तसेच जिल्हा परिषद एक ते पाच निवडा, त्याच्यानंतर महानगरपालिकेचे पसंतीक्रम निवडा, नगरपालिकेचे निवडा आणि सर्वात शेवटी खाजगी संस्थेचे निवडा. समजा रयतसारखी संस्था असेल, तुमच्या गावाजवळ असेल तर तिला प्राधान्य देण्यास काही एक हरकत नाही. पुढचं बघा मित्रांनो, समजा मी डी एड आहे, एम ए बी एड आहे, टी ई टीचा पहिला पेपर, दुसरा पेपर, सी टी टीचा पहिला पेपर सर्वच पास आहे, तर सर्वात आधी मित्रांनो जिल्हा परिषदमध्ये अकरावी बारावीचे प्राधान्यक्रम सर्वात आधी निवडावे, कारण ती ज्युनियर कॉलेज म्हणून ओळखले जाते, त्या ठिकाणी वेतन खूप प्रमाणात असतं. त्यानंतर दुसरा प्राधान्यक्रम भरा जिल्हा परिषदमध्ये सहा ते आठसाठी, नंतर मग सर्व जिल्हा परिषद सहा ते आठ संपल्यानंतर मग जिल्हा परिषद एक ते पाच प्राधान्यक्रम निवडा.
त्याच्यानंतर महानगरपालिका, नगरपालिका आणि सर्वात शेवटी खाजगी संस्था. परंतु खाजगी संस्थामध्ये विना मुलाखत असेल तर त्याला हरकत नाही मित्रांनो. पुढचं बघा, समजा मी फक्त आणि फक्त बी एड आहे, माझा टी ई टीचा पहिला पेपर दुसरा पेपर पास नाही, सी टी टीचा कोणताही पेपर पास नाही, तर मग आधी जिल्हा परिषद नववी ते दहावीचे प्राधान्यक्रम निवडा, त्याच्यानंतर महानगरपालिका नगरपालिकेचे प्राधान्यक्रम निवडा आणि सर्वात शेवटी खाजगी संस्थेचे प्राधान्यक्रम निवडा. अशा पद्धतीने प्राधान्यक्रम अत्यंत काळजीपूर्वक भरा मित्रांनो. सर्व मित्रांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.